नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सरकारी योजनांसाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कोपऱ्यात जे थंब आहे तो लाईक करून ठेवा, कोपऱ्यात त्या सबस्क्राईब करा, जे घंटे आहे ते घंटेसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली तर त्या संदर्भात माहिती तुम्हाला भेटेल. ठीक आहे. आणि या व्हिडिओची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली, ते सुद्धा लेख स्वरूपात तुम्ही वाचू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाचा एक नवीन नियम आहे मित्रांनो, की शेतजमीन खरेदी करण्यापूर्वी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट पाहिजे, काय काय नियम आहे, सगळं माहिती सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, जर तुम्हाला कुठल्या अधिकाऱ्यांनी जर लाच मागितली तर तुम्हाला काय करायचं आहे, किंवा पैसे मागितले तर काय करायचं आहे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे. नाही जर बघितला तर मग तुमचं खूप आर्थिक नुकसान होऊ शकते. हे अधिकची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांना, इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती चॅनल शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण सरकारी योजना मी माझ्या चॅनलवरती टाकत असतो, म्हणून तुम्हाला सबस्क्राईब करावीच लागेल. आणि चार चौकात जेव्हा वेटिंग बसते तेव्हा सांगा भारत सेना चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा सरकारी योजनांसाठी. चला तर मित्रांनो बघा, लोकसंख्या खूप वाढत आहे झपाट्यानं, गुणाकार पद्धतीने वाढत आहे, अन्न बेरीज पद्धतीने वाढत आहे, परंतु जमीन हे मायनस पद्धतीने कमी होताना दिसते. लोक राहण्यासाठी काळाकुट्ट जमिनीवर सुद्धा अधिकाऱ्यांना लाच देऊन या ठिकाणी नॉन येणे काढतात. काळीकुट्ट जमीन असते तरीसुद्धा त्याच्यावरती येणे काढतात आणि तिथं घर बांधतात. असो, ते लोकांची वैयक्तिक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये मला काही बोलायचं नाही आहे. परंतु तर बघा मित्रांनो, याच्यासाठी ज्या बघा ज्यांच्याकडे सातबारा आहे त्यांनाच या ठिकाणी परवानगी मिळते शेतजमीन खरेदी करण्याची. ज्यांच्याजवळ सातबारा नाही आहे, शेती नाही आहे, यांना शेतजमीन खरेदी करण्याची परवानगी मिळत नाही. ठीक आहे. तर याच्यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला तपासून घ्यायचे आहेत वारंवार, काय काय लागतील. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे, सातबारा उतारा, त्याचबरोबर अधिकचे काही डॉक्युमेंट आहेत ते मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन असते, त्यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण लेखी स्वरूपात माहिती असते, तेच म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्स. ठीक आहे. हे बघा, अशा प्रकारच्या जमिनी असतात. हे जर तुम्हाला घ्यायचे असेल ना भावांनो, त्याचे डॉक्युमेंट असतात. ठीक आहे. तर ते तुम्हाला तपासून घ्यायचे आहे, एक वेळा चुकले नाही पाहिजे, कारण तो सरकार आता जे डॉक्युमेंट आहे की तपासून घेत आहे की कोणी खोटे डॉक्युमेंट देत आहे का, कोणी चुकीचे डॉक्युमेंट देत आहे का. ठीक आहे. तर जरा तुम्ही सावधान. त्याचबरोबर जे महसूल विभाग आहे, तहसील कार्यालय या ठिकाणी जाऊन एखाद्या अधिकाऱ्याला विचारा काय डॉक्युमेंट पाहिजे काही नाही, किंवा हा त्या अधिकाऱ्यालाच विचारा. तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही जेव्हा जाता, ठीक आहे, तर तालुक्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं जाऊन विचारा. आता ग्रामसेवक काही एवढे मोठं पद नाही मित्रांनो, फक्त 12वी झालेला व्यक्ती ग्रामसेवक बनतो. मला नाही वाटत ग्रामसेवक या ठिकाणी मला सांगू बी शकेल. विचारून बघा, सांगलं ठीक आहे, पण मी सांगतो तुम्हाला सांगू नाही शकणार, तर तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल तालुक्याच्या ठिकाणी. जर कधी चक्कर झाला तर कामात काम म्हणजे डायरेक्ट जायचं, कुठं जायचं, तहसील कार्यालयात कुठल्या कुठल्या योजना आहे माहिती घ्यायची. ठीक आहे. नंतर त्यांना विचारायचं शेतीसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, डॉक्युमेंट तपासायचे. ठीक आहे. आणि जमीन विकत घ्यायच्या बाबतीत तुम्हाला जे कलेक्टर असतात त्यांनासुद्धा भेटावं लागतं, न्यायालय म्हणजे आपलं जिल्हाधिकाऱ्यांना पण भेटावं लागतं. ठीक आहे.
परंतु जिल्हाधिकाऱ्यांना तुम्हाला जर काही चुकीचे नियम सांगले, ठीक आहे, किंवा त्यांनी म्हटलं की बा असं त्यांनी म्हटलं की या नियमात तुम्ही बसत नाही, तुम्हाला काहीतरी ॲडजस्टमेंट करावे लागेल, काही लाच वगैरे द्यावी लागेल, तर मित्रांनो घाबरायचं काहीच कारण नाही. जायचं, तिथून गेल्यानंतर एखाद्या दुसऱ्या अधिकाऱ्याला भेटायचं की दुसऱ्या व्यक्तीला भेटायचं व त्याला परत तोच प्रश्न विचारायचा जो तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला विचारला. ते डॉक्युमेंट विचारायचे म्हणा की असे असे डॉक्युमेंट आहे माझ्याजवळ, मला जमीन विकत घ्यायची आहे. परंतु ते सरळ सरळ सांगून द्यायचं त्या ठिकाणी की या ठिकाणी मला पैशाची मागणी केलेली आहे आणि म्हणजे सांगायचं नाही त्या ठिकाणी काय करायचं, पण जिल्हा ठिकाणी हा पहा, जिल्हा अधिकाऱ्याला भेटायला तुम्ही कुठं जाता, जिल्ह्या ठिकाणी, तिथल्या तिथं कुठं जायचं एक हे असतं, लाच प्रतिबंधक विभाग असतो, लाच प्रतिबंधक विभाग असं विचारून घ्यायचं. तिथं कुठं दुसरं कार्यालयात जाऊन विचारायचं लाच प्रतिबंधक विभाग कुठं आहे. त्या लाच प्रतिबंधक विभाग गेल्यावर तिथं सर्व घटना सांगायची, अशा अशा प्रकारच्या अधिकाऱ्याकडून मला पैशाची मागणी झाली. त्या लाच प्रतिबंधक विभागामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते तुम्हाला नोटा देतील. त्या नोटा घेतल्यानंतर त्या अधिकाऱ्याकडे जायचं व तिथे गेल्यानंतर त्या अधिकाऱ्याला तुम्ही त्या नोटा द्यायच्या. नंतर तुमचं कामसुद्धा होऊन जाईल आणि तो अधिकार सस्पेंडसुद्धा होऊन जाईल. हे बघा मित्रांनो, दुसऱ्याला पैसे देऊ नका, विनाकारण लाच देऊ नका. तुम्ही लाच देणार त्याच्यापेक्षा तुम्हीच या ठिकाणी एक गुन्हेगार आहात. लाच देणार जास्त गुन्हेगार असतो घेणाऱ्यापेक्षा, ठीक आहे. तुम्ही लाच देणार तर भ्रष्टाचार तर होणारच ना, तर तुम्हाला काही काही गरज नाही. सरळ लाच प्रतिबंधक विभागाकडे जायचं, नोटा देऊन टाकायच्या, त्याच्या बोट गुलाबी झाल्यानंतर त्या ठिकाणी तो अधिकारी सस्पेंड होऊन जातो, ठीक आहे. तर हा झाला भ्रष्ट अधिकाऱ्यांचा भाग. परंतु जे अधिकारी खरंच चांगले आहेत त्यांच्या मला काही काळजी करायची गरज नाही. ते चांगले अधिकारी जे आहेत ते लवकर तुमचं काम ठिकाणी करून टाकतील, ठीक आहे. तर तुम्हाला फक्त ते परत डॉक्युमेंट तपासून घ्या एक वेळा असतील तर, आणि तहसील कार्यालयात जाऊन त्यांना विचारा अधिक कोणते डॉक्युमेंट पाहिजे का पाहिजे, किंवा ग्राहक सेवा केंद्रावाला विचारा, पण तहसील कार्यालय जरा बेटर आहे. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये जास्त हिंडू नका, ऊन खूप तपत आहे मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या, मुलाबाळांना बाहेर जाऊ देऊ नका, कॅप घाला, गॉगल घाला आणि दुपारी बाहेर पडू नका मित्रांनो. जास्तीत जास्त पाणी प्या, ठीक आहे. याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे की नेमकं काय काय उपाय करावे, तर तुम्ही चॅनल ओपन करून माझे इतरसुद्धा व्हिडिओ आहेत त्याला भेट द्या, माझे जे शॉर्ट्स टाकलं त्यालासुद्धा भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.